फार्मर I डीच्या अनुषंगाने पण एक अ, या ठिकाणी आवाहन करायचं होतं. अ, आपल्याकडे पी एम किसानचे जे ॲक्टिव्ह खातेदार आहेत, जवळपास एकोणपन्नास हजार वीस इतके पी एम किसानचे खातेदार आहेत, म्हणजे ज्यांना अ, प्रत्येक हप्ता त्या ठिकाणी भेटत असतो आणि ते ॲक्टिव्ह खातेदार आहेत. असे एकोणपन्नास हजार वीस शेतकऱ्यांपैकी जवळपास त्रेचाळीस हजार तीनशे पंचेचाळीस इतक्या खातेदारांचा आपल्याकडे फार्मर I D निघालेला आहे आणि त्याची जी टक्केवारी आहे जवळपास एकोणनव्वद पॉईंट आठ शून्य म्हणजे जवळपास नव्वद टक्के पी एम किसान अ, चालू असणाऱ्या खातेदारांचे आपल्याकडे फार्मर I D त्या ठिकाणी आपण काढलेले आहेत. असं जरी असलं तरी आणखीनही दहा दहा टक्के जी अ, शेतकरी आहेत त्यांचं आणखीनही पी एम किसान पी एम किसानचे जे लाभार्थी आहेत त्यांचं फार्मर I D त्या ठिकाणी काढलेलं दिसून येत नाही. तसेच आपल्याकडे जर तालुक्याची एकूण अ, संख्या विचारात घेतली तर अठ्ठ्याऐंशी हजार आठशे तीस इतके आपल्याकडे शेतकरी आहेत, खातेदार आहेत आणि जवळपास त्र्याहत्तर हजार चारशे अठ्ठ्याण्णव इतक्या खातेदारांचा आपल्याकडे फार्मर I D निघालेला आहे. त्र्याऐंशी टक्के इतकी त्याची टक्केवारी आहे, म्हणजे अजूनही सतरा टक्के आपल्या तालुक्यातील लोकांनी त्यांचं फार्मर I D त्या ठिकाणी काढलेलं दिसून येत नाही. अ, जे ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D आपलं काढलेलं नसेल, आपण अ, मागील वर्ष दीड वर्षाभरामध्ये फार्मर I डीच्या अनुषंगाने आपल्या तालुक्यामध्ये अतिशय उत्तम त्या ठिकाणी काम केलेलं होतं. गावोगावी आपण कॅम्प त्या ठिकाणी आयोजित केलेले होते आणि त्याच अनुषंगाने सर्वात जास्त जिल्ह्यामध्ये आपल्याकडे फार्मर I D शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी अ, निघालेल्या दिसून येत आहेत. असं जरी असलं तरी अजूनही एकूणपैकी सतरा टक्के आणि पी एम किसान ॲक्टिव्ह असणाऱ्यापैकी दहा टक्के लोकांचे अजूनही फार्मर I D त्या ठिकाणी आपल्या लोकांनी रजिस्टर केलेलं नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून त्यांनाही माझं आव्हान असणार आहे का ये- यातील बरेच जण परगावी असतील किंवा इतर काही कारणामुळे त्यांचं राहिलेलं असू शकेल, तर अशाही लोकांनी आपलं अ, लवकरात लवकर नजीकच्या सेतू केंद्रावरती, आपले सरकार अ, केंद्रावरती जाऊन आपलं जे फार्मर I D आहे त्या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यावं ही विनंती.